मध्य मतदारसंघामध्ये फार दुरवस्था आहे.
म्हणजे असे रस्ते झालेले की चालायला सुद्धा मुश्किल आहे, तर बाईक घेऊन जाणं तर
आणि एकही काम व्यवस्थित झालेलं नाही. आम्हाला आमदार हवा तर चांगला आमदार हवा.
हिंदू मुस्लिममध्ये तर तेच त्यांना पहिले सहभाग राहतो की यांना काही घटना घडू नये म्हणून तेच पहिले तिथं राहतात.
छत्रपती संभाजीनगर शहराचं राजकारण कायम हिंदू मुस्लिम या मुद्द्याभोवतीच फिरत आलंय. नाही म्हणायला निवडणुकीपूर्वी विकासाच्या मुद्द्यांवर थोडी चर्चा होते, पण निवडणूक आली की विकासाचा मुद्दा मागे पडतो आणि हिंदू मुस्लिम मुद्दा मुसंडी मारतो. हे नेहमीच घडलंय. याही वेळी असं होऊ शकतं. त्यात मुस्लिम बहुल मध्य विधानसभा मतदारसंघात तर हा मुद्दा अधिकच महत्वाचा असतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात महायुतीचे अर्थात मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे विजयी झाले. पण विधानसभा निवडणुकीत मध्य मतदारसंघात या पक्षाची वाट खडतर असल्याचं दिसतंय. आम्ही असं का म्हणतोय, पक्षासमोर नेमक्या कोणत्या अडचणी आहेत याचा घेतलेला हा सविस्तर आढावा.
बिलकुल समाधानी नाही आहेत, कारण मी ज्या वार्डामध्ये असते तिथं म्हणजे असे रस्ते झालेले की चालायला सुद्धा मुश्किल आहे, तर बाईक घेऊन जाणं तर कठीण आहे. हर्सुल 2 नंबर वार्डमध्ये आणि तिथं महिलांना रात्रीचं बाहेर निघणं म्हणजे एकदम सुरक्षा नाही आहे बिलकुल.
सध्या विधानसभेच्या मध्य मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जैस्वाल करतायत. ज्येष्ठ आणि अनुभवी राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. शिवसेना फुटीवेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारलं. मागच्या 35 वर्षापासून ते राजकारणात आहेत. या 3.5 दशकात ते महापौर, खासदार आणि आमदार झाले. 2004च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे शिवसेनेकडून 2009च्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. मात्र त्यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली आणि विजयी मिळवला. त्यावेळेला अपक्ष प्रदीप जैस्वाल यांना 49,965, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सय्यद अब्दुल कादिर अमीर यांना 41,581, तर शिवसेनेच्या विकास जैन यांना साधारण 33,000 मतं मिळाली. पुढे 2014च्या निवडणुकीत शिवसेनेकडून जैस्वाल यांना उमेदवारी मिळाली, पण ते पराभूत झाले. 2009 आणि 2019 असे दोन वेळेला जैस्वाल मध्य मतदारसंघातून निवडून आले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मात्र एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या या ढाण्या वाघाला धूळ चारली होती, तरी ते खचले नाहीत. त्यांनी त्यानंतर 5 वर्ष मतदारसंघ पिंजून काढला. पण त्यावेळी म्हणजेच 2019च्या विधानसभा निवडणुकीत हो नाही हो नाही करता करता त्यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी मिळाली. सगळे शिवसैनिक झाडून कामाला लागले. एमआयएमचे उमेदवार नासिर सिद्दीकी यांना मात देत जैस्वाल पुन्हा विधानसभेत पोहोचले. परंतु आता तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांची वाट सोपी नाहीये. रस्त्यांची दुरावस्था, 8-9 दिवसापासून एकदा होणारा पाणी पुरवठा यामुळे मतदारांमध्ये रोष आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ठाकरे गट या मतदारसंघात प्रबळ दावेदार आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी मतांच्या विभाजनाची भीती इथं आहे. परंतु लाडकी बहीण योजना, शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना या जैस्वाल यांच्यासाठी जमेच्या बाजू ठरू शकतात. पण जैस्वाल यांच्या पुढे नेमकी अडचण काय आहे ते आपण अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेऊया.
मी मध्यमध्ये राहतो, मध्य मतदारसंघात, आणि इथलचे आमदार आत्ता सध्याचे प्रदीप जैस्वाल आहे आणि त्यांच्या कामाने मी समाधानी.
आमच्या मतदारसंघामध्ये आमदार असा हवा की जो सर्वांगीण विकास करेल, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन किंवा घरोघरी जरी नाही म्हटलं तर किमान त्या आमदारांनी त्या त्या वॉर्डामध्ये जाऊन त्या वॉर्डाच्या नगरसेवक जे माजी आहेत, आजी आहेत यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या कामाचा विवरण केले किंवा त्याचं तुझ्याकडे काय काम बाकी आहे मला सांग, मी तुला मदत करतो किंवा मी निधी देतो आणि काम करून देतो. असं पैसे घेऊन निधी देऊन काहीही कामाचं काम होत नाही आणि एकही काम व्यवस्थित झालेलं नाही. आम्हाला आमदार हवा तर चांगला आमदार हवा.
परंतु मध्य मतदारसंघामध्ये फार दुरवस्था आहे. रस्त्याचे, कचरा, पाणी आणि महिला असुरक्षता या चार गोष्टी अतिशय तिथे खराब आहेत.
या मतदारसंघात 40% मुस्लिम, 40% हिंदू व 20% दलित मतदार आहेत. विजयासाठी दलितांची मतं निर्णायक ठरतील. याशिवाय लोकसभेप्रमाणे जरांगे फॅक्टर काय परिणाम करतो हे बघावं लागेल. विषय लोकसभेचा निघालाय तर एक महत्वाची गोष्ट जाणून घेऊया. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून माजी खासदार इम्तियाज जलील यांना 26,127 मतांची आघाडी मिळाली होती. महायुतीचे संदीपान भुमरे तिसऱ्या क्रमांकावर होते. आपसुकच या मतदारसंघातील एमआयएमचे कार्यकर्ते आता दुप्पट मेहनत करतायत. एमआयएमने या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. आदर्श बँक घोटाळा, खासदार असताना इम्तियाज जलील यांनी लोकसभेत मांडलेले प्रश्न आणि मुस्लिम मतदार आदी गणित बांधून एमआयएम या मतदारसंघात मैदानावर असणार आहे. ठाकरे गटाकडूनही प्रबळ उमेदवार दिला जाईल. त्यामुळे यावेळची निवडणूक तिरंगी होईल हे निश्चित आहे. महायुतीकडून शिवसेनेचे प्रदीप जैस्वाल हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी महापौर नंदकुमार घोडेले, किशनकुमार चंदवानी, बंडू ओक आणि बाळासाहेब थोरात यांच्यापैकी एक उमेदवार असणार आहे. एमआयएम कडून इम्तियाज जलील, माजी जिल्हाध्यक्ष समीर बिल्डर आणि माजी महापालिका गटनेते नासिर सिद्दीकी हे प्रमुख दावेदार आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील मध्य मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत होणार आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि एमआयएम अशा तीन प्रमुख पक्षांचे उमेदवार मैदानात असतील. हिंदुत्ववादी मतं विभागली गेली तर एमआयएम ला नक्कीच त्याचा फायदा होईल. या निवडणुकीत आणखी कोणते फॅक्टर्स महत्वाचे ठरतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.